धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की.
सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवलेजी, आई महालक्ष्मी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी वंदन करतो. आज आपण या ठिकाणी ज्या मागणीसाठी जमलो आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारं हे शिवाजी विद्यापीठ आम्ही लहानपणापासून आतापर्यंत महाराजांचं नाव कधी एकेरी घेण्याची हिंमत केली नाही किंवा कल्पना सुद्धा केली नाही. छत्रपती शिवाजी महाराज असोत, छत्रपती संभाजी महाराज असोत, यांचा एकेरी उल्लेख करणारे हे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारे लोक आहेत. ही महाराष्ट्राला लागलेली पांडगुळ आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज आमचं आराध्य स्थान आहे. यांचा एकेरी उल्लेख हा म्हणजे का केला जातो, हा अपमान का केला जातो हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे या मोगलांच्या छाताडावरती पाय ठेवून उभे राहिलेले पहिले हिंदूंचे राजे आहेत. एकछत्री एक अंमल करणारे राजे आहेत. आणि या पुरोगाम्यांना छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणून त्यांची ओळख मिटवायची आहे, म्हणून ते छत्रपती शिवरायांचा उल्लेख हा शिवाजी म्हणून करताय. छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख त्यांच्या संघटनांमध्ये ठेवा. ज्या सरकारने पूर्वी तुम्ही केलेली चूक होती की औरंगाबाद नाव ठेवलं, ती चूक या सरकारने सुधारली आहे आणि त्या शहराचं नाव आज छत्रपती संभाजीनगर आहे, हे विसरून चालणार नाही. आणि या सरकारला जे औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर करतं त्याला शिवाजी विद्यापीठाचं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करणं अहो चुटकीसारखी बदल घडवून देणार आहे आणि त्याच्यासाठीचा आज मोर्चा आहे. लक्षात ठेवा, या देशामध्ये ही पुरोगामी बांडगुळं आज आमचा देश उद्ध्वस्त करतायत. या देशामध्ये अरे जर यायचं ना तर निधड्या छातीने यायचं होतं. तिथल्या मी प्रेस नोट वाचल्या तर म्हणे कोणी विरोध केला तर शिवप्रेमींनी विरोध केला. कोणी शिवप्रेमी नव्हते, हे सगळे होते कॉम्रेड होते. हे सगळे कोण होते? कम्युनिस्ट होते. अरे तुमच्यामध्ये हिंमत होती ना तर सांगायचं होतं की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा विरोध आहे की शिवाजी विद्यापीठाचं नामांतर करू नका. अहो हे वाघाचं पातळं पांघरून आणलेले लांडगे आहेत आणि आज आम्हाला शिकवतायत की या महाराजांच्या भूमीमध्ये शिवाजी विद्यापीठाचं नामांतर होऊ देणार नाही. अहो आज या कोल्हापूरमध्ये आम्ही येतो, रेल्वे स्थानकाचं नाव काय छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानक. जर त्या रेल्वे स्थानकाचं नाव पूर्ण आहे तर विद्यापीठाचं नाव अर्धवट कसं असू शकतं? आज आम्ही कुठेही गेलो तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख पूर्ण करतो. जर आम्ही उल्लेख पूर्ण करतो तर विद्यापीठाच्या नावाची पाती एकेरी नावाने कशी असू शकेल हे आम्ही कदापि सहन करणार नाही. हे सांगण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रित आलोय. बांधवांनो, लक्षात ठेवा, ही एकजूट आम्हाला तोपर्यंत ठेवावी लागेल जोपर्यंत या विद्यापीठाचं नामांतर करून हा प्रश्न संपणार नाही. कारण जोपर्यंत या विद्यापीठामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आम्ही रुजवत नाही तोपर्यंत हा लढा संपणार नाही. हा यांचा विवेक आहे की ज्या वेळेला हिंदू संतांवरती बोलायची, आवाज करायची उत्तर येते तेव्हा आमच्या जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज असू देत, वारकरी संप्रदायात असू देत, अतिशय अश्लाघ्य टीका केली जाते. आणि ज्या वेळेला या बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात किंवा बंगाली बाबांच्या विरोधात बोलायची वेळ येते तेव्हा मूग गिळून गप्प बसतात. हा यांचा विवेक आहे. हे निर्भीड कसले हो? ज्या वेळेला इलेक्शन आलं की आमच्या हिंदुत्ववादी सरकारवरती तुटून पडतात, म्हणे आम्ही निर्भीड आहोत, निर्भीड आहोत. आणि जेव्हा इलेक्शन संपतं तेव्हा दारूच्या ग्लासामध्ये पुरोगामी बुडतात. हा यांचा निर्भयपणा आहे. लक्षात ठेवा, खरा विवेक तुमच्यामध्ये असता तर उघड नावाने केलं असतं की माकपचा विरोध आहे. आज तुम्ही शिवप्रेमींचं खोटं पांघरून, हे कातडं पांघरून आमच्या विरोधात आलात. या महाराष्ट्रातला कुठलाही शिवप्रेमी जर तो स्वतःला शिवप्रेमी म्हणत असेल तो छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख कदापि करणार नाही. आणि हे सांगण्यासाठीचा आजचा मोर्चा आहे. हा मोर्चा तेव्हाच थांबेल जेव्हा हे नामांतर होईल, जेव्हा या विद्यापीठामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यावरती भगवा ध्वज फडकेल तेव्हा आमची या विषयाची सांगता होईल. आणि हे जाहीर करण्यासाठीचा आजचा मोर्चा आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.